ahmednagar शहरातुन सहा दुचाकी चोरणारा आरोपी दोन लाख दहा हजार रुपये किमतीच्या दुचाकी आणि मुद्देमालासह कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतलाय. अहमदनगर शहरातील बोल्हेगाव येथील मनोलीला नगर मधील रहिवासी रितेश कांबळे यांनी त्यांची हिरो कंपनीची एच एफ डिलेक्स मॉडेलची मोटरसायकल अज्ञात चोरट्यानं चोरल्याची फिर्याद कोतवाली पोलीस स्टेशनला दिली. त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या गुन्ह्याच्या तपासकामी कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी गुन्हे शोध पथकास आदेश दिले. दरम्यान गुन्हे शोध पथकास गोपनीय माहिती मिळाली की संबंधित गुन्ह्यातील दुचाकी चोर हा दुचाकी चोरी करण्याच्या उद्देशाने आयुर्वेद कॉर्नर ahmednagar येथे आलाय. अशी माहिती मिळताच संबंधित ठिकाणी गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे आणि पोलीस अंमलदार यांनी सापळा रचत खात्री करून संबंधित ठिकाणी जाऊन एका इसमास ताब्यात घेतलं. त्याला नावगाव विचारलं असता त्याने नितीन नवघरे, राहणार मिरी, तालुका पाथर्डी असं सांगितलं. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. तसेच ahmednagar शहरातून यापूर्वी वेगवेगळ्या ठिकाणाहून एकूण सहा दुचाकी चोरल्याची कबुली दिली. तर संबंधित आरोपीकडून दोन लाख दहा हजार रुपये किमतीच्या सहा दुचाकी हस्तगत करण्यात आल्या असून गुन्ह्याचा तपास चालू आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी ahmednagar शहर अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे आणि त्यांच्या पथकाने केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.